कोरड्या भाज्या जशा टिफिनसाठी उपयोगी पडतात तशा रसभाज्या पण आपला वेळ वाचवतात, म्हणजे भाजी म्हणून आणि पातळ तोंडी लावणं म्हणून, नाही का? तर अशीच एक रसभाजी आज आपण करणार आहोत, ती आहे दुधी भोपळ्याची रसभाजी. मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. इथे आपण दीडशे ग्रॅम दुधी घेतलेला आहे आणि तो हा बघा असा मी पातळ पातळ आणि उभा चिरून घेतलेला आहे, म्हणजे चौकोनी फोडी केल्या नाहीत. लहानपणापासून माझी आई अशा प्रकारचा चिरायची, त्यामुळे आपल्या डोक्यात असतं ना की असंच पाहिजे कटिंग, तर तसं माझं म्हणून मी ते असं केलं. याच्यासाठी आपल्याला नारळ, कोथिंबीर, आलं आपण वापरतो आणि कढीपत्ता हे त्याचे मुख्य दोन हे आहेत वासाचे, आणि मुगाची डाळ. भाजीमध्ये व्यंजन म्हणून डाळ वापरली जाण्याची आपली पूर्वापार पद्धत आहे. म्हणजे बघा, हल्ली जो प्रोटीन्स खाण्यावर भर दिला जातो त्याचे महत्त्व आपल्या पूर्वजांना माहीत असल्यामुळे त्यांनी अशाच प्रकारच्या भाज्या व्यंजन घातलेल्या करायची पद्धत पाडली असावी. आता इथे पातेल्यामध्ये तेल तापत टाकून मी मोहरी तडतडली आणि त्याच्यामध्ये आता कढीपत्ता पण घालून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत, हिंग आणि हळद घालून ती फोडणी आता मी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण मुगाची डाळ घालतोय आणि ही मुगाची डाळ आपण त्याच्यामध्ये चांगली परतून घेणार आहोत. मुगाची डाळ थोडीशी परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याच्या फोडी घालणार आहोत. मुगाची डाळ परतून घेण्यामागचं कारण म्हणजे ते खमंगपणा त्याला यावा म्हणून. दुधी भोपळ्याच्या फोडी मी घातलेल्या आहेत आणि त्या घालून झाल्यानंतर त्याही आपण चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, नीट हलवून घ्यायच्या आहेत आपण. आणि सगळीकडनं छान हलवून झाल्यानंतर त्याला आपण वाफ आणायचे आणि वाफ आणण्यासाठी आपण त्याच्यावर पातेल्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर त्या झाकणावर आपण पाणी पण ठेवणार आहोत. असं झाकणावर पाणी ठेवलं की आतला पदार्थ चांगला शिजतो. अशा मी दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत आणि ही दुसरी पण वाफ काढून झालेली आहे माझी. आणि ते वरचं जे पाणी होतं तर ते मी त्याच्यात घातलं आणि शिवाय एकीकडे पाणी उकळत टाकलं होतं तर तेही आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि ह्याला रसभाजी म्हटल्यानंतर त्याला रस पण पाहिजे म्हणून आपण पाणी जास्ती घालतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिजणारी भाजी आहे ना ती, म्हणून मग ती शिजण्यासाठी म्हणून पण भाजी आपण जा पाणी आपण जास्ती घालतोय त्याच्यामध्ये सुरुवातीलाच.
आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला, आल्याचं तुकडा एक चांगला ठेचून घातला. हे कॉम्बिनेशन आहे ना, हे अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे, आलं आणि कढीपत्ता. याच्याशिवाय भाजी चांगली लागतच नाही. मुद्दाम तुम्ही करून बघा. आणि हे घालून आपण त्याला चांगलं शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये चेक करणार आहोत. आता मी थोडा वेळ झाल्यानंतर असं चेक केलं तर थोडीशी ती डाळ शिजलेली आहे. डाळ चेक केली की आपोआप त्या फोडी कोवळ्याच आहेत, त्यामुळे त्या शिजायला काय फारसा वेळ लागणार नाही. Dudhi bhopala तर इतका उपयोगी आहे ना आपल्या शरीरासाठी की यांनी पचन सुधारतं, शरीराला हायड्रेट करण्याचं काम करतं, याच्यामध्ये खनिजं भरपूर असतात आणि ह्यांनी रक्तदाब पण नियंत्रित राहतो. यामुळे Dudhi bhopala हा आपल्या खाण्यामध्ये नक्कीच असला पाहिजे. आता मी मीठ घालते, शिजतानाच मीठ घातलं की सगळीकडे लागतं पण चांगलं. आणि ते घालून झाल्यानंतर व्यवस्थित परत एकदा ढवळून घेऊयात आपण. आणि थोडंसं ही भाजी अजून शिज म्हणजे डाळ शिजायला हवी आहे, तर त्यामुळे परत एकदा आपण ती शिजायला ठेवूयात. एकीकडे त्याच वेळेला ओलं खोबरं पण घालून घेतलं की नारळ म्हणजे ओलं खोबरं नारळ घालून घेतला की मग तो शिजला की व्यवस्थित भाजी राहते संध्याकाळपर्यंत, म्हणजे खराब होत नाही. त्याच वेळेला कोथिंबीर पण घातली म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवरसुद्धा त्याला चांगला येतो. मधनं मधनं चेक करते मी भाजी शिजली आहे की नाही ते. आता ह्याच्यामध्ये भाजी शिजलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडासा मी गूळ घालते. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालावा, आम्ही जरा थोडा जास्ती घालतो, आम्हाला गोडसर भाजी आवडते. तुम्हाला जर कमी आवडत असला तर तुम्ही कमी घाला. आणि ग-, गूळ घालून झाल्यानंतर आपले सर्व पदार्थ घालून झालेले आहेत आणि आता ती भाजी दोन मिनिटांनी झालीच आहे. अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार आहे. बघा किती झटपट झाली की नाही भाजी, म्हणजे आयत्याला कधी तुम्ही करायला घेतली तरीसुद्धा दहा मिनिटात भाजी तयार होते. अशी किती छान दिसते बघा. आता ही मी बाउलमध्ये काढून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे दुधी भोपळ्याची आपली भाजी बनवून तयार आहे. ती तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा हं. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूच अशा सोप्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.